पहिले बंद करा.
साहेब, आम्ही घोषणा.
कळलं? माझ्याशी बोलायचंय ना? हा, वरती या.
सगळे नाही, थांबा.
धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी राडा घातला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे धाराशिव दौऱ्यावर आहेत. ज्या हॉटेलमध्ये राज ठाकरे थांबले होते त्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलकांनी राडा घातला. मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांची भेट मागितली होती. मराठा आरक्षणावर त्यांना राज ठाकरे यांच्याशी चर्चा करायची होती, पण राज ठाकरे यांनी भेट नाकारल्याने मराठा आंदोलक आक्रमक झाला. जोपर्यंत राज ठाकरे मराठा आरक्षणावर आपली भूमिका मांडत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, अशी भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली. राज ठाकरे यांनी आज आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठं वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, माती भडकवून मतं हातात घेण्याचा उद्योग सुरू आहे. कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून मताचं राजकारण सुरू असून अशा व्यक्तींना निवडणुकीवेळी दूर ठेवा, असं राज ठाकरेंनी म्हटलं होतं. यानंतर राज ठाकरे यांना जाब विचारण्यासाठी मराठा आंदोलकाचं एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी गेलं. राज ठाकरे धाराशिवमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले आहेत त्या ठिकाणी मराठा आंदोलक गेले, पण राज ठाकरे यांनी भेट देण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलकांनी संबंधित हॉटेलमध्ये ठिय्या मांडला. यानंतर मराठा आंदोलकांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे आमच्याशी रुबाबात बोलले, हुकुमशाही पद्धतीनं बोलले, घोषणा बंद करा, बोलायचं असेल तर दोघं जण या. राज ठाकरे यांनी अरेरावीची भाषा केली. राज ठाकरे उद्या कशी प्रेस कॉन्फरन्स घेतात तेच बघतो, इथे धारावीत दादागिरीची भाषा चालणार नाही, असा इशाराच मराठा आंदोलकांनी दिलाय. आता यावर राज ठाकरे काय बोलणार हे बघावं लागेल. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.